नमस्कार मित्रांनो, Travel With NIL या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, कशा आहात? हिंडताय ना, फिरताय ना, जगण्याचा मनमुराद आनंद लुटताय ना? हिंडलं पाहिजे, फिरलं पाहिजे. जग नवनवीन अनोख्या वैविध्यपूर्ण गोष्टींनी बनलेलं आहे आणि हे सर्व बघण्यासाठी हिंडलं आणि फिरलं तर नक्कीच पाहिजे. तर हिंडत राहा, फिरत राहा, Travel With NIL हे चॅनल बघत राहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलंय का? जर तुम्ही Travel With NIL या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला आजचा व्हिडिओकडे वळूया. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एका अनोख्या गावाविषयी जाणून घेणार आहोत. या गावामध्ये एक अनोखी परंपरा आहे, या गावातील ग्रामस्थांची एक अनोखी श्रद्धा आहे, ज्यामुळं हे गाव अनोखं बनलेलं आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये या अनोख्या गावाविषयी जाणून घेऊया.
नमस्कार, Travel With NIL या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपला सोमुर्डी, पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी या गावातील व्हिडिओ, ज्या गावामध्ये लिंबू खाल्लं जात नाही, लिंबू न खाणारं महाराष्ट्रातलं गाव, असा आपण सोमुर्डी गावाचा व्हिडिओ प्रसारित केला होता. त्याखाली एक आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांनी एक कमेंट दिली होती आणि त्या कमेंट टाकल्यानंतर त्या कमेंटमध्ये उल्लेख होता की अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील करंदी हे एक गाव आहे, या गावामध्ये कडुनिंबाचं झाड नाहीये, शिवाय या गावामध्ये कडुनिंबाचं लाकूड देखील वापरलं जातं. प्रथम त्या व्ह्युअर्सचे आभार व्यक्त करतो, कारण मी वरती तुम्ही आता स्क्रीनवरती बघत असाल की ते जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं नाव नाहीये, त्यांचा URL code आलेला आहे फक्त, तो आता तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल, तो मी टाकलेला आहे. आभारी आहे मी त्या ज्या व्ह्युअर्स जे असतील त्यांचा की खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे मी आज आलेलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील करंदी गावामध्ये.
महाराष्ट्रातलं एक असं गाव ज्या गावामध्ये कडुलिंबाचं झाड नाही. या गावाच्या वेशीच्या आतमध्ये कडुलिंबाचे झाड आणले जात नाही. या गावात कडुलिंबाचे लाकूड वापरले जात नाही. कडुलिंबाच्या लाकडापासून तयार केलेली कोणतीही वस्तू गावात आणली देखील जात नाही. गावाच्या हद्दीत कडुलिंबाचे झाड उगवले तर ते नजरेस पडताच नष्ट केलं जातं, अशी शेकडो वर्षांपासूनची या गावात परंपरा आहे. थोडक्यात काय तर या गावाच्या वेशीमध्ये कडुलिंबाच्या झाडाला एंट्रीच नाही, असं हे गाव महाराष्ट्रामध्ये आहे. हे एक अनोखं गाव. हे गाव आहे अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील करंदी हे गाव. करंदी गाव 1500 ते 1600 लोकसंख्येचे.
पारनेर तालुक्याच्या ठिकाणापासून 15 ते 16 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणातील छोटंसं गाव, अगदी छान सुंदर रचना असणारं छोटेखानी गाव. या गावामध्ये ही अनोखी परंपरा आहे. या गावामध्ये कडुलिंबाबाबतची शेकडो वर्षांपासूनची परंपरा आज तागायतपणे चालू आहे. करंदी गावाच्या 2 ते 3 किलोमीटर अलीकडे एक सुंदर स्वागत कमान आपलं स्वागत करते. या स्वागत कमानीची रचना अप्रतिम आहे. या स्वागत कमानीतून आपण करंदी गावामध्ये प्रवेश करतो. गावात पोचल्यानंतर मला समजलं की करंदी गावचे ग्रामदैवत मळगंगा देवीच्या श्रद्धेपोटी गावातील कडुलिंबाचे झाड नसण्याची परंपरा करंदीकर ग्रामस्थ शेकडो वर्षांपासून पाळत आहेत. त्याच मळगंगा देवीच्या मूर्तीची आज प्राणप्रतिष्ठापना आहे आणि यावेळी गावामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सवाचं वातावरण होतं. तर या ठिकाणी आल्यानंतर मळगंगा देवीच्या मंदिरात मळगंगा देवीचं दर्शन घेतलं. अतिशय आकर्षक अशी मळगंगा देवीची प्रसन्न चित्त मूर्ती पाहावयास मिळाली. मंदिर देखील अप्रतिम आहे. मंदिराच्या समोरची बारव तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये अगदी काठोकाठ भरलेली होती आणि अप्रतिम अशी गावातील घरांची रचना देखील होती. या गावामध्ये आल्यानंतर आणखी काही अनोख्या गोष्टी मला ऐकण्यास व बघण्यास मिळाल्या. करंदी गावामध्ये 2 मजली घरं बांधली जात नाही. करंदी गावामध्ये 2 मजली घरं नाहीत. गावात 2 मजली घरे का बांधली जात नाही यामागेही गावकऱ्यांनी काही कारणं सांगितली. आणखी एक करंदी गावचं वैशिष्ट्य म्हणजे करंदी गावात वाघ प्रवेश करत नाही. वाघ आलाच तर तो आंधळा होतो अशी करंदीकरांची धारणा आहे. या धारणा व परंपरा या गावचे ग्रामदैवत मळगंगा देवीच्या श्रद्धेतून शेकडो वर्षांपासून आज तागायत पाळल्या जात आहे. या बाबतीत करंदीकर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या. चला तर ऐकूया करंदीकर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
मी करंदी गावचा तंटामुक्ती अध्यक्ष राधुजी बळवंत ठाणगे. माझं वय वर्ष सध्या 71 चालू आहे. देवीच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपणाला काही सांगू इच्छितो. मी 1983ला उपसरपंच होतो आणि सरपंच आमचे बाहेरगावी होते. त्यावेळेस जे देवीला वर जे आता साहेबांनी सांगितलं लिंब, तर तो प्रत्यक्षात आम्हाला तो अनुभव आला. लिंबाचे काही हुंडे आमच्याकडं एक गायरान तयार करायचं होतं आणि त्या ठिकाणी ती झाडं लावायची होती. मी ऑफिसला जाऊन सांगितलं होतं ती झाडं आणू नका, परंतु त्यांनी सांगितलं सरपंच लोक चंद्रावर गेले, तुम्ही अजून खालीच आहेत, असं काही नाही म्हणले, तुम्ही झाडं लावू शकता म्हणले तिथे.
किती साली झालं?
1983 साली.
हे होत असताना ती झाडं घेऊन आली, आम्ही पाठीमागं मोटरसायकलवर होतो. पण ज्या वेळेस शिवाच्या आतमध्ये वरचा थापा म्हणून आहे आमचा, त्या ठिकाणी जी गाडी वळवली त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक बोटासारखा सर्प वरती आला. वरती आल्यानंतर गाडी थांबवली आणि त्यांनी विचारलं, म्हणले ते त्यांनी अवमान वेगळा काढला. ते म्हणले ह्या कुंड्या गरम झाल्या, गार होत्या, गाडीत गरम झाल्या आणि आता गरम झाल्यामुळे ती किडकं वर आली. म्हणजे
प्रत्येक झाडाच्या प्रत्येक कुंडीमध्ये सर्प
सर्प होता. त्यांना मी नंतर सांगितलं, म्हणलं तुम्ही ही गाडी शिवाच्या बाहेर घ्या, त्या ठिकाणी ही किडका म्हणजे हे साप आपाप जातील, हे आपल्याला दिसणार नाही पुन्हा. ते म्हणले गाडीत कसं बसायचं, म्हणलं मी प्रथमतः बसवतो. नंतर मी बसलो, कारण संपूर्ण गाडीमध्ये ते त्या किडकांची अशी वळवळ झाली होती. त्या गाडीमध्ये मी स्वतः बसलो आणि ड्रायव्हरला म्हणलं ये माझ्यापाशी चल बस म्हणलं. त्याने ती गाडी चालवली. पुढं कानूरच्या बाजूला आम्ही गाडी नेली. त्या ठिकाणी असं ठिकाणी वाकडी बाबळ म्हणत असतो आम्ही, म्हणजे शिवाच्या बाहेर. त्या ठिकाणी ती गाडी नेली, म्हणलं थांबव गाडी. गाडी थांबवल्यानंतर एकही सर्प म्हणजे ते किडूक एकही त्याच्यामध्ये दिसलं नाही.
स्वतः आता पुढे येते.
तर ते म्हणले का नाही असतील, ते आतमध्ये गेले असतील. म्हणलं आता ती झाडं तुम्ही ऊन काढा, त्याच्यामध्ये नाहीत किडकं. ते म्हणले आम्ही कसं ऊन काढू, म्हणलं मी एकटा ऊन काढतो. त्यावेळेस मी सर्वसाधारण 150 कुंड्या बाजूला केल्या, एकही सर्प नजर पाडा नाही त्याच्यामध्ये.
स्वतः अनुभवलं.
तो स्वतः अनुभवला. अजून पुढे जाऊन सांगेल, त्या टायमाला जे साहेब आमच्या बरोबर होते, ते साहेबांचं नाव मला आठवत नाही, ते साहेब बरोबर होते. त्यांनी सांगितलं मग आम्हाला ती देवी दाखवा म्हणले तुमची. त्या टायमाला ते इथं आले आणि तिथून पुढे जवळजवळ 5 वर्ष त्यांनी या ठिकाणी येऊन नवरात्र धरला. अशी देवी अशा म्हणजे उपवास धरला होतो. अशा पद्धतीचं या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अगदी एखाद्याच्या मौतीला जरी जाऊ, म्हणजे घरचं काय असं झालं असेल आणि तो चाललाय त्या गडबडीमध्ये, त्याला कळलंय तुझ्या घरी अशी घटना झाली, परंतु जर रस्त्यामुळे साईडला कुठं लिंब नजर पडला तर त्या ठिकाणी तो पुढे जात नाही, अगोदर तो लिंब काढतो आणि नाही लिंब काढला तर त्या ठिकाणी सर्प दिसतो, म्हणजे सर्प आडवा होतो. अशा पद्धतीने. दुसरं एक सांगेल तुम्हाला का आमच्या गावामध्ये गट तर पार्ट्या हे भरपूर आहे, कारण त्याला आमचं गाव अपवाद नाही. पण या ज्या ज्या टायमाला देवीचं काम असेल त्या टायमाला आम्ही सगळे एका आईचे आहोत, म्हणजे एका देवीचे आहोत, अशा पद्धतीने सगळे कार्य करतो. आणि जर काही त्याचा राग धरून काय केलं एखाद्याने तर वर्षाच्या आतमध्ये त्याला तो त्रास होतो. म्हणजे हे देवीचे शास्त्र आहेत. आमची लोक जी बाहेर आहेत, म्हणजे मुंबई, पुणा किंवा कलकत्ता कुठं जिथं असतील त्या प्रत्येकाच्या घरी देवीचा फोटो आहे त्या ठिकाणी जाऊन.
ते दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडत नाहीत. अशा पद्धतीने आम्ही सगळे एका आईची लेकरं होऊन हा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने पोहोचवतो.
तुम्ही आता ज्येष्ठ आहात गावामध्ये, मला असं विचारायचं की गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो मुख्यत्वे त्यामध्ये कडुलिंबाच्या पानांचा किंवा त्या फांदीचा वापर केला जातो.
हो हो हो
करंदी गावामध्ये गुढी उभारली जाते का? आणि जर गुढी उभारली जात असेल गुढीपाडव्याला तर मग त्यावेळी आता कडुलिंब तर नाहीच, बरोबर.
हो एक मिनिट.
काय वापरलं जातं? गुढीपाडवा कसा साजरा केला जातो?
एक गुढीपाडव्या दिवशी आम्ही आणत नाही, आंब्याचा डाव्या लावतो. परंतु ज्या दिवशी आपला जो पहिला सण होतो आखी म्हणजे इथं पाडव्याच्या दिवशी आम्ही या ध्वजाला लावत नाही ते, पण पाडव्याच्या दिवशी एक दिवस लिंब आम्ही आतमध्ये आणतो त्याचा पाला, आणि तो पाला सगळेजण तोंडामध्ये थोडा थोडा घेतात, फक्त एकच दिवस, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आम्ही जर कुठं बाहेर देवीच्या मंदिरामध्ये आणलं
त्या दिवशी गावात आणला जातो
झाड नाही, पाला.
पाला आणला जातो. त्याच्यानंतर पूर्वी गाड्यांचे लग्न असायचे आणि ते दोन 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 चार चार दिवस आमच्या काळामध्ये ते लग्न थांबायचे. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर ते लिंबाचे जर सरपण दिलं आमच्या म्हणजे भाकरी वगैरे टाकायला वराडी लोकांना, तर ऑटोमॅटिक असे बार व्हायचे त्यांच्या चुलीमध्ये वगैरे असं. तर आम्हाला लिंबाचं सरपण बिलकुल चालतच नाही. आता आमच्या
म्हणजे लिंबाचं जर लाकूड जाळलं त्यांनी स्वयंपाक करताना तर त्यामध्ये स्फोट व्हायचे किंवा
जाळ हा हा स्फोट व्हायचे, असं व्हायचं. आजही ती परिस्थिती का ज्या ज्या टायमाला आमच्या त्या महिला बाहेर जातात त्या लिंबाचं लाकूड स्वयंपाक करीत नाहीत, शक्यतो नाही.
शक्यतो नाही करत, नाहीच करत.
जर किती ऊन लागलं, आता नसल सावली तर कुठं कोपऱ्या कापऱ्यात उभे राहतील, पण लिंबा खाली उभे राहताना पहिल्यांदा लिंबाकडेच पाहतील, कुठेतरी साईडला उभे राहतील. हीच परंपरा आमच्याकडे कायम आणि देवीचं नाव घेतात.
आणि देवीचं नाव घेतात त्यावेळेस.
आता वेळ झालेले. अजून काही एक आमच्याकडं 1970 हा आता आठवत नाही, तमाशा आला होता तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकडे आणला, कांताबाई सातारा. तो तमाशा आल्यानंतर त्याच्यामध्ये जे स्टेज होतं ते लिंबाचं होतं, संपूर्ण स्टेज लिंबाचं होतं. येता जाताना काय होत नाही, म्हणजे इथून कोणी लिंब घेऊन चाललंय किंवा त्याच्या गाडीला लिंब आहे तोपर्यंत काय होत नाही, पण तो जर स्थायिक राहत असेल तर त्रास होतो. ते लिंबाचं संपूर्ण स्टेज होतं, ती गाडी त्या ड्रायव्हरलाच कळायला नाही, ती गाडी पुढे पुढे गेली, त्या गाडीमध्ये माणसं पण होती, ती शिवाच्या बाहेर गेली आणि एवढी खोल दरी होती त्या ठिकाणी, म्हणजे खोल खड्डा होता, सर्वसाधारण 25 ते 30 फुटाचा, 40 ते 50 फुटाचा अशी चारी होती. त्या चारीमध्ये ती गाडी गेली, एकाही माणसाला लागले नाही, अजिबात लागले नाही, माणसं सुरक्षित राहिली. नंतर आमचे ग्रामस्थ गेले आणि त्यांनी सांगितले लिंबे हे आणूच नका, त्यांनी खाली तमाशा केला. नंतर त्यांनी आम्हाला त्यावेळेस 5000 रुपये देऊन गेले का आम्हाला एवढं सगळे खारकाटलं नाही, हे विशेष काय म्हणजे अशा पद्धतीने आमच्या देवीचं.
साधारण किती वर्ष झाले या घटनेला?
ह्या घटनेला माझ्या माहितीप्रमाणे 35 ते 40 वर्ष झाले.
आता नवीन पिढी आहे, तुम्ही जसं सुरुवातीला उल्लेख केला की ते कोण सरकारी अधिकारी होते, ते तुम्हाला म्हणत होते की आता चंद्रावरती लोक गेलेत किंवा मग आताची जी तरुण पिढी आहे ती पालन करते का आजच्या वैज्ञानिक युगामध्ये?
हो, ते मला सांगायचे तुम्हाला, आमच्या पोराला कळायला लागले ना, म्हणजे अगदी लहान मुलगा असतं आणि त्याला कळतं हा त्याचा बाप येते त्याची आई, हे कळायला लागले ना, त्यांनी लिंबा झाड पाहिले का पहिले उपटी घेते. म्हणजे आम्हाला सांगावं नाही लागत ते उपट म्हणून, पण ते उपटी घ्या. आणि जी तरुण पिढी आहे, यांनी सगळ्यांनी तो देवीवर भरोसा ठेवलेला आहे. म्हणजे ते असं काही वेगळं काही करीत नाही. जी मागल्या पिढीने केले त्याच पिढीनं आमची संपूर्ण पिढी त्या पिढीत चालली आहे.
लहान लहान मुलं आहेत ना, 8-8, 10-10 वर्षाची, ते सुद्धा नवरात्राचे उपवास धरतात 9 दिवस.
मी स्वतः वैयक्तिक घरी ठिबकला पाण्याची टाकी पाणी पारनेरवरून घेऊन येत होतो, तर इथं आमची पारनेर कानूर रोडला शिव आहे. शिवाच्या आतमध्ये गाडीत टाकी होती, टाकीत पाला होता, ते बघितलं नव्हतं मी. पण ज्यावेळेस शिव क्रॉस केली तर त्यावेळेस गाडीत रस्त्यावर डायरेक्ट नाग आडवा म्हणजे किडूक आडवं होते. मी गाडी थांबवली कारण मोठा सर्प दिसला ना, गाडी थांबवली, थोडा देवीचं नाव घेतलं आणि गाडी थांबवली, गाडी खाली उतरलो आणि सहज म्हणजे डोक्यात विचार आला म्हणून टाकीचं झाकण उचलून बघितलं तर लिंबाचा पाला होता. तशीच टाकी उचलली, ती बाहेर शिवाच्या बाहेर गेलो, पाला ओतून दिला आणि तो किडूक अचानक म्हणजे दिसला पण नाही परत.
तुम्ही स्वतः अनुभवलं?
स्वतः अनुभवलं. आणि आता ज्येष्ठ म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा टँकर चालू होता, त्या टँकरला लिंबाच्या फळ्या होत्या, म्हणजे त्याला पण माहित नसेल आणि त्यांनी कोणाला विचारलं पण नाही ड्रायव्हरनी त्या. तर इथं बारवामध्ये टँकर आतमध्ये घालायच्या वेळेस गाडी गेटमध्ये त्याची इंजिनचं जे खालचं हे असतं ते डायरेक्ट तो तुटला, म्हणजे गाडी डायरेक्ट बंद पडली डायरेक्ट.
आवर्त येऊन दिली नाही गाडी.
हा, गाडी आतमध्ये येऊन नाही दिली.
मग नंतर लक्षात आलं का ते? तुम्हाला कसं लक्षात आलं ते?
हो, म्हणून ते तुटल्यानंतर तो मग त्याला आम्ही विचारलं बा असं कसं, मग तो म्हटला लिंबाचे फळे. मग आम्ही त्यांना विचारलं तर तो म्हटला लिंबाचे फळे आहेत असं.
म्हणजे आता ह्या वर्षी झालेली गोष्ट.
आता जे असतं आता.
आम्ही गंगाधर तुकाराम ठाणगे, मळगंगा देवी देवस्थान ट्रस्ट हा 1953 सालचा जुना ट्रस्ट होता, तो आम्ही परत पुनर्जीवित केला एक 2011ला आणि त्यावेळेसपासून मी ह्या ट्रस्टचा अध्यक्ष आहे. संपूर्ण ग्रामस्थांचं एक श्रद्धास्थान आणि आमचं ग्रामदैवत आहे. आणि या ग्रामदैवताचे वैशिष्ट्य असे आहेत की इथे कोणी थोडासा वरचढपणा म्हणा किंवा कोणी थोडासा अहंकाराने गेला तर त्याला देवी ताबडतोब त्याप्रमाणे त्याला एक ब्रेक लावतो म्हणतो आपण, त्याला त्याप्रमाणे करते. गावचे वैशिष्ट्य असे आहेत, करंदी गाव देवीचे वैशिष्ट्य मी प्राधान्याने सांगेल की आमच्या गावात लिंबाचं झाड कधीच उगवत नाही. आणि समजा जर गावात झाड एखाद्या उगवलं तर लगेच त्या माणसाच्या स्वप्नामध्ये जाऊन ती देवी साक्षात्कार करते की हे तुमच्या कुठे अमुक अमुक ठिकाणी झाड आहे, तो म्हणजे जर तिथे गेला तर बरोबर त्या ठिकाणी लिंबाच्या झाडाचा रोप सापडतं. तर मग अख्ख्या गावामध्ये कुठेही लिंबाच्या झाडाचा वापर नाही. लिंबाचे झाड असतं ना, त्याचा वापर केला जात नाही कुठल्याही प्रकारे, अवजाराला सुद्धा किंवा घराला सुद्धा कुठे वापर केला जात नाही. दुसरं वैशिष्ट्य आमचं असं आहे, काही गोष्टी आमचे सहकारी सांगतील, इथे गावातले सिनियर लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते सांगतील. दुसरं वैशिष्ट्य की आमच्या गावात दुमजली घर नाही होत, करतच नाही कोणी, फक्त एक मजली घर. त्याच्यामध्ये कदाचित मला वाटतं जुने जो चांगले लोक असतील, सामाजिक कार्यकर्ते किंवा ज्यांना जाण आहे, त्यांनी कदाचित हे मुद्दाम की सर्व समान सगळे एकाच पातळीवर राहावेत लोक, म्हणून कोणी एकदम मिस्त्री बांधताय मग 2 माळे बांधतील, 3 माळे बांधतील, तर एक तो त्याच्यामागे एक सोशल हे पण असलं असावा असं मला वाटतं त्या मागचं. त्या दोन गोष्टी आहेत. आणखी तिसरी गोष्ट आहे की असं म्हणतात म्हणजे आम्हाला त्याचा अनुभव पण आहे की आमच्या शिवेच्या आतमध्ये वाघ हा प्रवेश करत नाही आणि यदा कदाचित जर प्रवेश केला तर त्या वाघाला त्याने दिसत नाही, म्हणजे तो काही समज नाही. एकदा असंच झालं, आमच्याकडे एक वाघ आला होता इथे, येऊन इथं मंदिराजवळ येऊन बसला, त्याला काय ते समज नाही. आणि पुढे जाऊन त्या पिंपळावर, मला वाटतं पिंपळाच्या झाडावर तिथे जाऊन तो बसला, तर तो इतका गांगरला की त्याला समजेना काय ते, सगळे लोक यायचे जायचे पण त्याला काही करता आलं नाही. आणि मग तो तसं त्याला उतरून पळून गेला. म्हणजे
नमस्कार, माझं नाव सचिन डांगे. श्रद्धा की अंधश्रद्धा हा भाग ऍक्च्युली नवीन पिढीला जसे अवघड पडते, पण खास कडुनिंबाच्या बाबतीतला अनुभव सांगायचं झालं, साधारणपणे एक सहावी सातवीचा वर्गात मी असेल त्यावेळेस आईने वावरामध्ये खुरपण्यासाठी जे खुरपे आणतात ते आमच्या तालुक्याचं गाव म्हणजे पारनेरमधून जे खुरपे आणले होते आणि ते खुरपे आणल्यानंतर त्याच्या मुठी कोणत्या लाकडाच्या आहेत ते सहजासहजी ओळखणं सहज शक्य नसतं. ते आणल्यानंतर ज्यावेळेस खुरपण्याच्या वेळेस त्याच्या वेळेस खुरपं घेऊन आई जायची त्यावेळेस तो सर्प सारखा सारखा निदर्शनास यायचा. असं 3 ते 4 वेळेस झाल्याच्या नंतर ज्यावेळेस लेडीजमध्ये जे चर्चा झाली त्यावेळेस त्यांच्यापेक्षा आईपेक्षा जास्त वयाच्या अनुभवाची ज्या महिला होत्या त्या महिलांनी सांगितलं की काहीतरी कडुलिंबाचं तू काही बाहेरून आणलंय का? मग त्यामध्ये आई म्हटली की नाही, पाठीमागच्या आठवड्यामध्येच मी खुरपे आणले ते, तर ते खुरप्याच्या मुठी आता चेक कर. तर वयाने वयस्कर असणाऱ्या माणसांना ज्या खुरपे दाखवले गेले आणि ते काहीतरी वासावरून वगैरे ते कडुनिंबाचे आहेत हे जाणवलं आणि ते परत पाठीमागे दिल्यानंतर तो जे काही सर्पदिसाचा प्रकार होता तो बंद झाला. म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा हा भाग जरी बाजूला ठेवला पण हा प्रत्यक्ष अनुभवलेला अनुभव या ठिकाणी मला सांगू वाटतो. Thank you.
माझे नाव भगवान काशीनाथ चौधरी. मी लहानपणापासून करंदीचाच आहे, पण करंदीमध्ये ज्यावेळेस मी अनुभव घेतले, लहान असताना मी 1984 साली मुंबईला गेलो, त्यांना ठेकेदारच्या निमित्ताने काम केलं, त्यापासून मी गावाला येऊ लागलो. ज्यावेळेस मी गावाच्या परिसरामध्ये सेंटरिंगचे काम करायला लागलो, मला त्या लिंबाचा अनुभव नव्हता. ज्या टायमाला लिंबाचे झाडाचे सेंटरिंगच्या फळ्या माझ्या याच्यात आल्या तोपर्यंतही मला काही कळलं नाही. ज्या दिवशी माझ्या घराच्या गावाजवळ आलो आणि ते फळ्या निघल्या तर मला त्याचा मी मुंबईला अनुभव आला नाही. त्याचा अनुभव असा आला, घरातले लोक म्हणले आपल्या घरात सापच कसं काय निघू लागले, आई वडील माझ्यावर धावू लागले. आणि मी काय मला ते काय तरी पण लक्षात नाही आलं. आई वडिलांनी पाहिले, तू काय आणले दारात ते फेकून दे बाहेर, तिथं अजिबात ठेवू नको, कशाला ठेवते, आपल्या घरात नाही जमणार, देवीला चालत नाही. आम्ही ती गाडी काढली, तिच्यात साप निघलेले पाहिले, डोळ्यांनी पाहिले, नुसते कानूर पठारच्या शिवाला गेलो, तिथून पुढे ते साप दिसले नाही. हा पहिला अनुभव.
किती वर्षापूर्वीचा अनुभव, किती सालचा आहे साधारण?
हे 84 ते 88च्या काळामध्ये मी इथं जेवढी जेवढी कामं केली त्यापासून ती फळी वापरण्याची बंद केली. तिथून पुढे लिंबाचे एक झाड आमच्या इथे काही कालांतराने पाऊस पडत नव्हता, सगळीकडे प्रजनदृष्टी होत नव्हती. गावात विचार व्हायचा, सगळे तरुण म्हातारचे माणसं विचार करायचे आपल्या कुठेतरी गावाला काहीतरी आहे, कुठेतरी झाड आहे, कोणातरी स्वप्नात जायचं ते सांगायचे. मग त्याचे त्यांनी त्याचे ते बांध धुंडायचे, त्या बांधावरून ते काढून टाकायचे. तिथून पुढे आमच्याकडे प्रजनदृष्टी झालेली आहे असं आम्ही स्वतः बनवलेलं.
म्हणजे कडुलिंबाचं झाड ज्या वेळेला होतं त्यावेळी पाऊस पडत नव्हता.
हा, धावता पडत म्हणजे बऱ्याच असं काही झालं घटना तर पर्जन्यदृष्टी व्हायची नाही, कारण त्याच्यावर जास्त काही तरुण वर्ग विश्वास ठेवत नव्हते. ज्यावेळेस आमच्या सारख्यांना कळलं त्यावेळेस बोवाटा जास्त झाला. आम्ही बाहेर फिरणारे होतो ना, अरे आमची इथं चालत नाही ते लिंबाचं झाड, तुम्ही आणू नका. एक दिवस असा परिचय झाला, आमच्या मामाने आमच्या वावरामध्ये त्याचे लिंबाची आवत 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 शेती करायला आणली, शेती करायला आणले, त्याला माहित नाही बिचाऱ्याला. आणि ज्यावेळेस शेतीला आणायला आलेले प्रत्येकदा आवता पाठीमागे एक एक साप फिरू लागला. आणि आमचे वडील आले, म्हणले काय चाललंय हे, हे अवजार नाही चालत इथं, हे लगेच काढा आणि बाजूला फेकून द्या. फक्त शिवच्या पलीकडे गेले तर अजिबात कुठेच काही नाही, सर्व आहे त्या स्थितीत राहायचं. अजून आमची इथं एवढी प्रिय घडली, अजून कोणालाही सर्प चावला नाही. म्हणजे या घटना जरी घडत असल्या तरी कधी कोणाला विचार झालेली नाही आजपर्यंत. माझं वय 65 वय आहे, वयापासून मी पाहतो इथं अजून कुठं चमत्कार झालेली नाही. असं एकाने रगीलपणाने इथं सरपण आणलं होतं या रोडच्या कामाला, ट्रॅक्टर कोणी ठेकेदारांनी, नगरच्या ठेकेदाराला, त्याला मी सांगितलं भाऊ इथं आमच्या इथं चालत नाही, सरपण आणू नको. त्या दिवशी नाही आणायचा म्हणला, दुसऱ्या दिवशी तो घेऊन आला. पुढे इथे आल्यानंतर पहिली गाडी तिकडे चालवली गेली, सरपण न टाकता परत ती गाडी डांपर खाली करायचा ना, तर ऑटोमॅटिक खाली झाला आणि वर झाडाला अडकून पडला, काटाच्या खाली पारणीला. माहिती का तुम्हाला, सगळ्यांना माहिती असेल. ऑटोमॅटिक वर झालं ते आणि वर जाऊन अडकलं झाडाला.
स्वतः मी बघितलं आणि लोकांना माहिती आहे ना सगळ्यांना म्हणजे हा.
गावकऱ्यांनी पण बघितलं.
आणि मग ते 15 वर्षापूर्वीची, आता हे रोड चालू होता त्या काळात, पारनेर ते किनी हा रस्ता चालू होता त्या काळात.
किती वर्षापूर्वीची घटना? डंपर मध्ये कडुलिंबाची लाकडं होती म्हणून
हा, म्हणून नाही, वरून सरपंच जाळायला आहे ना डांबर पेटवायला, ते पकडायसाठी हा कडुलिंबाचं सरपण आणलं होतं.
कडुलिंबाची लाकडं
त्याला सांगून सुद्धा त्यांनी बळजबरीने आणलं, त्यामुळे त्याची चान्स घडली. त्याच्या वर ऑटोमॅटिक ते डम्पिंग झाली. आणि मग दुसऱ्या दिवशी तो ठेकेदार इथं आला नगरवरून, देवीचं सगळ्या काय गोष्टी अभिषेक वगैरे केला आणि तिथून पुढे ते समाप्त झालं. तर आमच्या देवीचं सत्व काही पिढ्यानपिढीचं आहे आणि इथला कोणी नवीन तरुण म्हणून आला तो त्याच्याविषयी बोलत नाही, शंका घेत नाही. त्यांनी त्याचे अनुभव भरपूर घेतलेले आहेत.
होतं जर झाड असलं तर.
झाड असलं ना, आपण त्याला जर ओलांडून पुढे गेलं तर आपल्याला लगेच साक्षात भेट देतो, लगेच आडवा जातो किंवा वर लगेच नजर पडतो आपल्याला. त्याचा आपण दिसताना कोणाची आपले असो कोणाचं असो आपण ते उपटायचं आणि म्हणायचं नाही की दुसऱ्याचं वावर आहे आणि आपण कसं उपटायचं, त्याला डावाला जायचं नाही.
तुम्ही बघितलं का काही आतापर्यंत काय घडतं नेमकं?
हो, आणि सरपंच
बर, कोणी जाणीवपूर्वक मुद्दामून केलं काही तर काय होईल त्याचं? काय कोणीच करत नाही.
नाही करायचं, करायचं नाही. आमच्या शेजारच्या बाईला आपल्या डिलेव्हरीला गेली, तिच्या कानातलं कुडूक मोडलं, तर तिला एवढी एवढी काडी घातली कानामध्ये आणि दिवस घरच आलेले, घरात आलेलं तर रात्रीतून एवढा कान झाला तिचा. तिचा कान झाल्याच्या नंतर तिला म्हणजे आता काय करायचं काय करायचं बघितलं, ते टाकलं, ते तिचं आणलं, तर तिला समजलं. पण दुसरी एक म्हातारी माणसाची तिने चुकून बघितलं, तर ती म्हणली, दादा तू मला काय केलं तुझ्या माझ्या नावानं तू काय केलं? ते काढल्याबरोबर सगळा बुक्कू काय सांगू आई पायऱ्या तिकल्या सगळं चकचकीत जायचं.
त्यांना माहीत झालं, त्यांना माहीत झालं ना, ते उपटून काढते. नाही जर काढलं तर मग त्याच लगेच निघू तरी निघणार, घरात कुडूक निघणार, बा झोप येणार नाही, सपन पाडणार. पुढं बांधायला असू द्या स्वतःच्या आमच्या नाही उपाटलं कुठं, पण ते उपाटलं ना तर माणसांना एकदम आनंद वाटतो. आमच्या नंदाची गाडी आमच्या इथं आली, गाडी आली आपली बैलगाडी, त्या बैलगाडीला नुसतं त्याला मोड धुऱ्याला घेवळ शिवळ होती याची आपली लिंबाची, तर त्या गाडीला आहे ना लगेच खिडकांनी मग घरात पाहुणे गेला तर खिडकांनी येणार. मग बाहेर आलं म्हणलं खाया टाका बाहेर बघत होतं कुडूक, म्हणलं नाना तुमच्या गाडीला काहीतरी लिंबाचं, म्हणला काय नाही. मग स्वतः मी गेले आणि त्याचं साल काढलं, कडू लागलं, म्हणलं बरोबर आहे. तर लगेच मी शिवच्या नेऊन टाकलं. आमच्या पुण्याच्या अरुणाने पत्र आणलं, त्या पत्र्याला लिंबाच्या फळ्या होत्या, प्रत्येक ढिगला खाली, प्रत्येक ढिगला खाली, पण दाखला नाही कोणाला. त्या फळ्याचं बघितलं आणि उचलल्या त्या इळ्या तिकडे नेऊन टाकल्या ना शिव बाहेर, तिथून निघायचं बंद झालं.
किती वर्ष?
मी बाळासाहेब एकविरे, श्री मळंगादेवी देवस्थान करंदी या क्षेत्राचा पुजारी. मळंगादेवीची आख्यायिका सांगायची झाली तर हे मंदिर आत्ताच वज्रलेप झालाय. त्या आर्किओलॉजिस्टनुसार 700 ते 800 वर्षापूर्वीपासून हे मंदिर आहे आणि या मंदिराचा आतापर्यंत वेळोवेळी 8 ते 9 वेळा जीर्णोद्धार झालेला आहे, आपला वज्रलेप झालेला आहे आणि आता ही 9वी वेळ आहे वज्रलेप करण्याची. आणि मळंगादेवीचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावामध्ये कडुनिंब एक महत्वाचं, कडुनिंबाचं झाड अजिबात चालत नाही. आणि जरी समजा चुकून कावळ्याच्या विष्ठेतून किंवा इतर काही पक्ष्यांच्या मार्फत काही झाड उगवलं तर गावकरी पण ते उपटून काढून देतात. आणि जर समजा असं झालं नाही, क्वचित असलं उगवलेलं, तर वेगवेगळे समजा कोणाला साप दिसणार, कोणाच्या स्वप्नात येणार, असं देवी त्यांना एक चमत्कार दाखवते. आणि आता नवीन अनुभव म्हणजे आता आमच्या गावात उन्हाळ्यात पाण्याचे टँकर चालू होते, तर त्या टँकरला मला वाटतं काहीतरी लिंबाचं लाकूड होतं, तर त्या ड्रायव्हरने असं काय होतं पाहू बुवा मग असलं तरी त्याला अगोदर सूचना दिलेली होती असं असं चालत नाही, पण तरी पण त्यांनी टँकर घातला तर त्याचं टाकी ऑटोमॅटिक लीक झाली. ती टाकी,
तुम्ही स्वतः बघितलेला अनुभव हा?
हो, टाकी लीक झाली आणि तो टँकर तिथेच थांबला आमच्या शिवेवर, तो टँकर आतमध्ये आलाच नाही. त्यामुळे अजून पण असं जागृत महत्व आहे. आणि नवरात्र उत्सव, यात्रा उत्सव हे दोन उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात.
नमस्कार, मी भास्कर गव्हाणे, लोकनियुक्त सरपंच करंदी. आमच्या करंदी गावामध्ये आज मळंगा देवीचा वज्रलेपाचा फार मोठा कार्यक्रम आज उत्साह साजरा करत आहे. त्या निमित्ताने आज गावामध्ये आमची जुनी परंपरा आहे, आमच्या गावामध्ये देवीला कडुलिंबाचं झाड हे चालत नाही. ही आम्ही आमच्या आजोबांपासून हे गावामध्ये कडुलिंबाचं झाड हे येतच नाही. जर कोणाला आलं तर त्याचा देवीचा साक्षात्कार, रात्रीचा देवीचा साक्षात्कार होऊन ते झाड कुठे आहे काय आहे देवी साक्षात सांगते ते झाड, त्यानंतर जाऊन आम्ही ते झाड काढतो. ही फार मोठी परंपरा आहे. जर कोणी त्याच्यानंतर आणायचाच प्रयत्न केला तर त्याला 100% त्याला साक्षात्कार हा होतच असतो त्याला. त्याच्यामुळे देवीचं महत्व हे फार मोठं महत्व आहे आणि जागरूक देवस्थान हे करंदी मळंगा देवीचं आहे. आणि आज फार मोठा हा देवीचा आज 700 वर्षानंतर हा वज्रलेपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी झालेला आहे. देवीचं रूप पाहिलं तर आज खरंच माहूरगड असन, माहूरगडचं साक्षात रूप आज या करंदीमध्ये अवतरलेलं आहे देवीचं. फार मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
मी अरुण भाऊसाहेब चौधरी, करंदी सेवा सोसायटीचा व्हाईस चेअरमन. मी एक PMT मध्ये पुण्यामध्ये ड्रायव्हर आणि कंडक्टर मध्ये दोन्ही पदावरती काम करतो आणि गावाला शेती पण करतो. तर मी एक दिवस माझी शेती नांगरायची होती म्हणजे उन्हाळ्यामध्ये ट्रॅक्टर घेऊन शेतामध्ये गेलो आणि ट्रॅक्टर शेतामध्ये नांगरत असताना शेतामध्ये काही दगड निघतात म्हणून मी ते दगड उचलत होतो. त्याच्या बरेच दगड मी बांधायला नेऊन ठेवले. त्याच्यानंतर एक मोठा दगड होता म्हणून मी उचलला आणि तो बांधायला नेऊन टाकायला गेलो तर तो दगड माझ्या बोटावरती पडला आणि बोट फुटलं माझं. तर मी त्याच्यानंतर विचार केला काहीतरी शेतामध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणून मी काय केलं की जे पहिले दगडी टाकले होते त्या दगडापाशी एक 2 फुटाचं लिंबाचं झाड होतं, उगलेलं होतं, पण ते मला कळालंच नाही आणि मी दगड टाकत राहिलो. बरंच अर्धा तास झालं होतं मी दगड टाकत होतो, पण मी त्या झाडाकडे दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर ज्यावेळेला माझं बोट फुटलं त्यावेळेला मला ती शंका आली, म्हणून मी ते दगडापाशी गेलो, तिथं ते 2 फुटाचं झाड जे होतं मग ते उपटून टाकलं, पण माझं बोट त्यावेळेला फुटलं होतं. म्हणजे एवढा अचानक मला त्या ठिकाणी आला होता.
मित्रांनो, श्रद्धा अंधश्रद्धा हा भाग निराळा. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवायची नाही किंवा कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालणं हा आमचा हेतू नाही. पण महाराष्ट्रात एक असं गाव आहे की ज्या गावामध्ये शेकडो वर्षांपासून एखादी परंपरा पाळली जात आहे. करंदीकर ग्रामस्थ शेकडो वर्षापासून ही परंपरा आज तागायत पाळत आहेत. करंदीचं ग्रामदैवत असणारं श्री मळगंगा देवीच्या श्रद्धेतून शेकडो वर्षांपासून कडुलिंबाची ही परंपरा आज तागायत पाळली जात आहे. करंदी गावचं हे अनोखत्व आहे, हे वैशिष्ट्य आहे. हे खास वैशिष्ट्य आणि हे अनोखं गाव आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओचा एक छोटासा प्रयत्न.
मित्रांनो, आजचा ट्रॅव्हल विथ नीलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ट्रॅव्हल विथ नील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं, तुमच्या गावाचं काही वैशिष्ट्य आहे का, ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक, जर असं काही वैशिष्ट्य असेल तर कमेंट बॉक्समध्ये डिटेल ॲड्रेस नक्की मला सांगा, तुमच्या गावाचं वैशिष्ट्य सांगा. मी नक्कीच भेट द्यायला येईल, तुमच्या गाव एक्सप्लोअर करायला येईल आणि तुमच्या गावाची रूढी परंपरा या बाबतीत ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून त्या व्हिडिओला नक्कीच प्रसिद्धी देईल. पुन्हा एकदा आवाहन करतो, ट्रॅव्हल विथ नील या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.